नमस्कार, बोलका कट्टा यूट्यूब चॅनलसाठी तुम्ही आहात युवराज सोबत आणि आता आपण डॉक्टर चंद्रशेखर हलिंगळे यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. सध्या मी आहे nirmal hospital आणि व्यसनमुक्ती केंद्र या ठिकाणी. आजच्या या टॉकचं कारणच असं आहे की विशेषतः आपण बघायला गेलं तरी गेल्या दोन तीन महिन्यांपासून आपण पेपरला वाचलं तर किमान दोन तरी आत्महत्या असणारे बातम्या आपल्याला तिथं वाचायला मिळतात. अगदी तेवीस ते सत्तावीस तीस या वयामधली असणारी ही मुलं सर, जेणेकरून ज्या पालकांना आत्ता वाटत असते की आता मुलगा हाताखाली आला आणि आपलं सर्व सुरळीत चालणार आहे, तोपर्यंत हा गेलेला असतो. याची कारणं पण आपण बघितले तर अतिशय क्षुल्लक आहेत आणि वेगवेगळ्या अशा विविध माध्यमातून हे आत्महत्यापर्यंतच का पोचलेत आणि आत्महत्या का करावीशी वाटते किंवा त्यावरती उपाय काय आहेत किंवा पालकांनी कोणती काळजी घ्यावी, या सगळ्या विषयांचा आज उहापोह करण्याच्या अनुषंगाने मी तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर हलिंगळे यांच्याकडे आलेला आहे. तर आपल्या या शोमध्ये सरांचं पहिल्यांदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय नेमकं असं वाटतं की आपल्याला जे आपण जे प्रॅक्टिसेस करता की आपल्याकडे जे पेशंट्स येणारा सोर्स आहे किंवा आपण या भागामध्ये बऱ्याच दिवसापासून काम करते सध्या निर्मल हॉस्पिटलच्या माध्यमातून, तर या आत्महत्याग्रस्त होणं किंवा आत्महत्याचा विचार मनात कसा येऊ शकतो आणि त्याची पार्श्वभूमी काय असते?
युजली जर पाहिलं तर आत्महत्या ही ॲक्शन आहे, म्हणजे एक कृती आहे आत्महत्या करणे, आणि आत्महत्येचे विचार येणे हा म्हणजे थॉटचा प्रॉब्लेम, म्हणजे विचार.
हम्म
युजली एखादी व्यक्ती मेंटली डिस्टर्ब झाली आपण असं कधी म्हणू शकतो, तर एका मनाचा कन्सेप्ट असा आहे की मनाचे तीन घटक असतात, विचार, भावना आणि कृती, म्हणजे थॉट, इमोशन आणि बिहेवियर.
हम्म हम्म
याला आम्ही ट्रायंगल म्हणतो आणि ह्याचा हा इक्विलिब्रियम ट्रायंगल, म्हणजे इक्विलिब्रियम ट्रायंगल म्हणजे विचार, भावना आणि कृतीचा ज्याला समन्वय साधता येतो तर ती व्यक्ती मेंटली स्टेबल आहे असं आपण म्हणू शकतो.
हम्म हम्म
मानसिकदृष्ट्या खंबीर आहे म्हणजे काय म्हणायचं, तर ज्याला विचार व्यवस्थित करता येतात, ज्याच्या भावनावर कंट्रोल ठेवता येतो आणि ज्याचं वागणं हे व्यवस्थित आहे, तर त्यांना आपण मेंटली डिस मेंटली स्टेबल असं म्हणू शकतो.
बरोबर. बरोबर.
मग आत्महत्येचे विचार येणे आणि आत्महत्या करणे हे हे तर आपण म्हणू शकतो की हे विचित्र म्हणजे चुकीचं आहे, किंवा आपण म्हणू शकतो की इरॅशनल थिंकिंग किंवा इरॅशनल बिहेवियर आपण असं म्हणू शकतो, म्हणजे वागणं तर चुकीचं आहे.
हम्म
आता आत्महत्येचे विचार येतात म्हणजे युजली ॲज अ सायकॅट्रिस्ट मी असं सांगेन की मनामधला एक स्ट्रेस आहे, मानसिक जे काही लक्षणं आहेत त्यातला एक लक्षण म्हणजे आत्महत्येचे विचार येणे आणि आत्महत्येचा प्रयत्न करणे.
हम्म हा
मग आता हा विचार किंवा आत्महत्येचा प्रयत्न ही ॲक्शन कशामुळे असू शकते, तर सर्वसाधारणपणे बघितलं तर आपण सर्वात महत्त्वाचं कारण जे आहे ते आपण उदासीनतेचा आजार किंवा डिप्रेशन असं आपण म्हणतो.
हा.
डिप्रेशन म्हणजे याच्यामध्ये पेशंट निराशा असते, उदास वाटत असतं, काहीच करण्याची इच्छा होत नाही, जगण्यात काही अर्थ नाही असं वाटत असतं, हेल्पलेस, होपलेस किंवा वर्थलेस वाटत असतं.
हम्म. हा.
कधी कधी झोप कमी येते, कधी कधी झोप जास्ती लागते, भूक कमी लागते, भूक जास्ती लागते. म्हणजे डिप्रेशनचा आजार हा मनाचा आजार आणि याच्यामध्ये आत्महत्येचे विचार येऊ शकतात सिव्हिअर कंडिशनमध्ये. याच्या व्यतिरिक्त आणखी मनाचे आजार आहेत, जसे की बायपोलर मूड डिसऑर्डर म्हणतो.
हम्म.
बायपोलर मूड डिसऑर्डरमध्ये पेशंटमध्ये उन्मादचा आजार आणि उदासीनतेचा आजार असे दोन्ही लक्षणं दिसू दिसू शकतात.
हम्म.
उन्मादचा आजार म्हणजे पेशंट ओव्हर कॉन्फिडंट, एक्सायटेड असतो, म्हणजे एक नॉर्मल व्यक्ती आहे आणि खालचं जर बघितलं तर निराशा, डिप्रेशन, आणि वरची एक फेज असते, त्याला आम्ही उन्माद असं म्हणतो किंवा मेनियाचा असं म्हणतो.
हम्म. उन्माद म्हण दोन टोकं. हम्म.
त्याच्यामध्ये पेशंट जास्ती बोलतो, एक्सायटेड असतो. ओव्हर कॉन्फिडंटमध्ये मी कोणती तरी मोठी व्यक्ती आहे, मी काहीतरी मोठ्या गोष्टी करू शकतो, माझ्यात पॉवर आहे, हिंमत आहे, ताकद आहे असं म्हणतो.
हम्म.
आणि त्याच पेशंटमध्ये थोड्या दिवसांनी किंवा महिन्याने असेल किंवा वर्षाने असेल तर डिप्रेशनचा एक एपिसोड होतो, याच्यामध्ये नाराजगीचे लक्षणं दिसतात आणि अशा पेशंटमध्ये पण आत्महत्येचे विचार असू शकतात. ॲडजस्टमेंट डिसऑर्डर जे आपण म्हणू शकतो की ज्या व्यक्तीला जी काही करंट परिस्थिती आहे त्या परिस्थितीला ज्यांना ॲडजस्ट होता येत नाही त्या व्यक्तीमध्ये ही निराशा येऊ शकते आणि ह्या आत्महत्येचे म्हणजे डिप्रेशनमध्ये पेशंट गेला तरी आत्महत्येचे विचार किंवा आत्महत्या करू.
हम्म.
सायकोसोशल फॅक्टर्स का आत्महत्या करू शकतो, तर त्यांनी सांगितलं थेअरीज आहेत बरेच, बायोलॉजिकल थेअरीज म्हणजे काय की आपल्या शरीरामध्ये जे न्यूरोट्रान्समीटर्स, जे केमिकल आहे, सेरोटोनिन नावाचं केमिकल आहे, त्या केमिकलची लेवल डिस्टर्ब झाली किंवा कमी झाली पातळी तर ह्या निराशेचे लक्षणं दिसू शकतात, म्हणजे डिप्रेशनचा आजार होऊ असू शकतो.
हम्म. हा.
हेरिडिटरी फॅक्टर्स म्हणजे अनुवंशिक, जर फॅमिलीमध्ये कुणाला जर डिप्रेशनचा किंवा मानसिक आजार झाला असेल तर येणाऱ्या नेक्स्ट जनरेशनमध्ये हे आजार असू शकतात.
हा.
आणि सायकोसोशल फॅक्टर्स म्हणजे आपण जगत असताना काही निगेटिव्ह घटना घडतात, म्हणजे ॲक्सिडेंट असेल, कोणाचं निधन असेल, भांडण आहे, वाद आहे, तलाक आहे, नॅचरल ज्या गोष्टी जसं फ्लड आहे, कॅलॅमिटीज म्हणतो, नॅचरल कॅलॅमिटीज म्हणजे भूकंप आहे, अर्थक्वेक म्हणतो, नैसर्गिक आपत्ती, अशा काही निगेटिव्ह गोष्टी, आर्थिक नुकसान, तर अशा काही निगेटिव्ह इन्सिडेंट्स घडतात आणि त्या गोष्टींना आपण जर सामोरे जात असताना जर आपल्याला ॲडजस्ट करता आलं नाही आणि जो ट्रायंगल मी सांगितला थॉट, इमोशन आणि बिहेवियरचा, ज्याला बॅलन्स करता येत नाही ती व्यक्ती या निराशेच्या गर्ततेमध्ये अडकू शकते आणि कधी कधी काहीही कारण नसताना पण मानसिक त्या व्यक्तीला आजार होऊ शकतो आणि ही सुसाईड किंवा आत्महत्येचे विचार त्यांना येऊ शकतात,
हा. हम्म. नैसर्गिक आपत्ती. हम्म. जे विचार, वर्तन आणि भावना ह्या तिन्हींचा समन्वय जर नाही साधता आला तर आपल्याला अशा पद्धतीनं म्हणजे लाईफ इम्बॅलन्स होते असं सरांचं म्हणणं आहे.
होऊ शकतो.
आणि त्याबरोबर आपण ज्याला म्हणतो की नैसर्गिक आपत्ती असतील किंवा अजून आपण मानवनिर्मित आपत्ती असेल याचाही शॉक कदाचित बसू शकतो आणि त्यामुळं अशा पद्धतीचं डिप्रेशन आल्यानंतर पुढे मग तो अ, अ, आत्महत्येकडे प्रवृत्त होऊ शकतो.
आणखी एक महत्त्वाचं सांगायचं होतं, जस्ट मी ऍड करतो की काही व्यक्तींना दारूच्या नशेमध्ये ते आत्महत्या करतात.
हा
म्हणजे व्यसन पण एक रिस्पॉन्सिबल फॅक्टर आहे की ज्याच्यामध्ये त्यांना अंडर इन्फ्लुअन्स, त्यांना चांगल्या वाईट गोष्टी कळत नाहीत, त्यामुळे व्यसनाचे पदार्थ टेन्शन दूर करतात असं वाटतं, पण तसं नाही, उलट ते टेन्शन वाढता वाढवतात आणि त्यामुळे बऱ्याच आत्महत्या या नशेच्या नशेमध्ये होतात.
हा अधीन जाऊन सुद्धा होऊ शकतात. तर आत्महत्याचा हा सगळा आपण विचार पाहिला की नेमकं आत्महत्या करावी कशी वाटते आणि त्याबद्दलचं सायन्स सरांनी आता समजावून सांगितलं आहे. आता सर, समजा अशा पद्धतीची लक्षणं एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला दिसायला लागली, समजा पालकांना मुलांची दिसायला लागली किंवा मुलांना पालकांची दिसायला लागली, तर त्या संदर्भात नेमकी कोणती पहिल्यांदा खबरदारी घेतली पाहिजे की जेणेकरून हा इन्सिडेंट त्या म्हणजे जो कुटुंबावर होणारा भविष्यातला आघात आहे तो टाळू शकतील?
बघा, आत्महत्येचा विचार येणे म्हटलं तर मी माझ्या म्हटलं की ते मेंटली डिस्टर्ब आहे, लक्षात येतच.
हम्म.
आता आम्ही ॲज अ सायकॅट्रिस्ट असे म्हणेन की डी एस एम फाईव्ह म्हणजे जे काही आजार आहे त्याचा काही क्रायटेरिया मांडलेला आहे इंटरनॅशनल क्लासिफिकेशन ऑफ डिसिजेसनुसार किंवा डी एस एम फाईव्ह नुसार. ह्याच्यामध्ये आत्महत्येचे विचार येणे किंवा प्रयत्न करणे याला सिव्हिअर कंडिशनमध्ये कन्सिडर केलं गेलं.
हम्म.
जे काही मानसिक आजार असतात मोस्टली माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर म्हणजे सौम्य प्रमाणातले, मध्यम लेवलचे आणि तीव्र लेवलचे असतात.
बरोबर.
जे सौम्य लेवलचे आहेत अशा पेशंटमध्ये निराशा आल्यानंतर ते काउन्सिलर, सायकॉलॉजी, सायकॅट्रिस्टची मदत घेऊ शकतात.
हम्म, हम्म.
काउन्सिलिंगनं काही आजार बरे होऊ शकतात आणि काही आजारांना औषधोपचारच करावा लागतो. मॉडरेट टू सिव्हिअर केसेसमध्ये औषधोपचार आणि काउन्सिलिंग, पण सिव्हिअर केसमध्ये ज्यांना आत्महत्येचे विचार येतात, मोस्टली आमचा असा अनुभव आहे की आत्महत्येच्या विचारामध्ये नातेवाईक बऱ्याच काउन्सिलिंग करायचा प्रयत्न करतात, समजून सांगायचा प्रयत्न करतात.
बरोबर.
पण आत्महत्या म्हणजे एक वॉर्निंग साईन आहे. आपण छातीत दुखायला लागलो तर पटकन आपण हृदय विकार आहे की नाही रूल आउट केलेलं बरं असतं. तसं एखाद्या पेशंटनं आत्महत्येचा विचार जरी बोलून दाखवला तरी नातेवाईकांनी किंवा कुणीही त्याच्या संपर्कात असणाऱ्या व्यक्तींनी असं म्हणू शकतो की त्यांना सिग्नल दिलेला आहे, धूर येतोय, आग लागण्याची शक्यता आहे, असं अलर्ट राहून पटकन त्याला मदत केली पाहिजे.
हम्म.
यासाठी पटकन आपण तज्ज्ञांचीच मदत घ्या, कन्सल्ट करा की याला कोणत्या पद्धतीने आपण मदत करू शकतो. कारण याचं कारण असं की सिव्हिअर केसेसमध्ये आत्महत्येचे विचार हे शक्यतो काउन्सिलिंगमध्ये पेशंट बाहेर पडण्याचे चान्सेस कमी असतात, पडू शकतात. तुम्ही असेस करा आणि बघा, गरज असेल त्या पद्धतीनं आपण त्यांना मदत करून त्यातून ती व्यक्ती बाहेर पडू शकते.
बरोबर.
कारण आत्महत्याच्या व्यक्तीला सिव्हिअर कंडिशनमध्ये तो हतबल इतका झालेला असतो, हेल्पलेस झालेला असतो की तो स्वतः काही करू शकत नाही, त्यामुळे इतरांची मदत त्याला मिळणं देणं हे अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे.
त्यामुळे कुणीही आत्महत्येचा विचार बोलला, तो मुद्दाम करत असेल, तो नाटक करत असेल, लक्षात घ्या, तो असंच करतो, ह्याला काय सांगायची गरज नाही, ह्याला काय करण्याची गरज नाही, असं न म्हणता, चान्स न देता आपण सिरियसली त्याकडे लक्ष देऊन आता जे प्रमाण वाढत आहे आत्महत्येचं ते आपण रोखू शकतो, कंट्रोल करू शकतो.
बरोबर. हां. नक्कीच. म्हणजे एखाद्या व्यक्तींना आपण सहजगत्या जरी निराशाजनक विचार बोलून दाखवले किंवा आत्महत्या करण्याचा विचार बोलून दाखवला तर सरांचं म्हणणं आहे की तो एक पेटवलेली वात असलेला बॉम्ब आहे, तो कधी फुटेल सांगता येत नाही.
सांगता असं म्हणू शकतो.
हा, तर त्यावेळेला आपण नक्कीच त्याच्यावरती त्याला मदत देण्यासाठीचे प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी तज्ज्ञांकडे त्यांना घेऊन आलं पाहिजे आणि त्यानुसार त्या गोष्टी रिकव्हर करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त केला पाहिजे. तर सर, आता हे जास्तीत जास्त आत्ता आजकालच्या तरुणांमध्ये वाढताना दिसतंय, तर नेमकं आपण विविध ठिकाणी विविध भागामध्ये आज प्रबोधनाचं काम करत असता किंवा निर्मल व्यसनमुक्ती आणि या सगळ्या मानसोपचार केंद्राच्या माध्यमातून आपण विविध व्यक्तींशी संवाद साधताना दिसताय. सध्या युथमध्ये असा कोणत्या पद्धतीचं निराशाजनक विचार यायला लागला किंवा कोणते असे प्रेशर्स किंवा त्याला आपण ज्याला म्हणतो मानावरती आघात असे व्हायला लागलेत की सध्या ते लगेच आत्महत्येकडे वळत आहेत, म्हणजे काय नेमकं कारण असावं, तुमचा अभ्यास काय?
सर्वात महत्वाचं कारण जे आहे की आपण जर स्टडी केला की कारणांची जी लिस्ट काढली, तुम्ही मी सर्व कुणीही काढलं तर त्याचा बेस असतो अपेक्षा, एक्सपेक्टेशन्स आणि अपेक्षा आणि अपेक्षा ह्या ज्या आहेत ह्या तीन प्रकारच्या असतात.
हम्म हम्म
आणि युथमध्ये सर्वात महत्त्वाचं आता कोणत्या अपेक्षा असू शकतात, तर अपेक्षा माझ्याकडून, मी हे केलं पाहिजे, माझ्याकडून ते झालं पाहिजे, मी असं गोष्ट केली तर मी मला मी ते सिद्ध करू शकतो, म्हणजे मी स्वतः प्रूव्ह करायला जातो स्वतःसाठी किंवा इतरांसाठी.
हम्म हा, बरोबर. हम्म
त्यामुळे ज्या अपेक्षा ते मी माझ्याकडून केलेल्या आहेत अपेक्षा, दुसऱ्या ज्या अपेक्षा असतात त्या सेकंड आम्ही म्हणतो तो आहे दुसऱ्याकडून अपेक्षा.
हा,
मी माझ्या मित्राकडून केलेल्या अपेक्षा, मी माझ्या पत्नीकडून केलेल्या अपेक्षा, पत्नीनं नवऱ्याकडून केलेल्या अपेक्षा, मी माझ्या आई वडिलांकडून केलेल्या अपेक्षा, मी माझ्या कलिगकडून, स्टाफकडून, रिलेटिव्हकडून केलेल्या अपेक्षा, म्हणजे इतरांकडून केलेल्या अपेक्षा.
हम्म
आणि तिसरा आहे मी जगाकडून, निसर्गाकडून केलेल्या अपेक्षा, म्हणजे सरकारनं तसं केलं पाहिजे, माझ्या म्हणजे सिस्टीमनं तसं केलं पाहिजे, भ्रष्टाचार नको, महागाई नको, लक्षात आलं का, नदीला पूर नको यायला, मी बाहेर गेलो तर पाऊस पडायला नको, माझ्याकडे छत्री नाही म्हणून, पाऊस पडला तर चालेल, छत्री आहे म्हणून, लक्षात आलं.
हा, बरोबर. नदीला हम्म नदीला पूर आला नाही पाहिजे.
तर ह्या ज्या आहेत, मी बँकेत गेलो, गर्दी नको, मी पुण्याला जाणार आहे, ट्रॅफिक नको, लक्षात आलं.
नकोय.
तर ह्या ह्या ज्या आहेत ह्या सर्व अपेक्षा आहेत आणि ह्या अपेक्षामुळे टेन्शन निर्माण होतं. युथमध्ये आजकाल ते दिसत आहे, आज कॉम्पिटे कॉम्पिटिशन आहे, आपण प्रूव्ह करायला जातो स्वतः.
हम्म
युजली आम्ही बघताना असं लक्षात आलं की स्वतःकडून अपेक्षा ज्या केलेल्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या म्हणून ते होतं. आणि दुसरं आहे ते कम्पॅरिझन, तुलना.
हा,
तुलना सेकंड आहे तुलना, की ॲक्च्युली तुलना हा अपेक्षाचाच भाग झाला.
बरोबर.
तुलना करतो म्हणजे मित्रांशी तुलना करतो, कारण मी अपेक्षा माझ्याकडून करतो की मी त्या लेवलला पोहोचलो पाहिजे किंवा मी त्याच्यापेक्षा वरती गेलो पाहिजे असं.
बरोबर.
तर ते एक्सपेक्टेशन्स फिरून बघितलं तर हे एक्सपेक्टेशन्सच आहेत जे मूळ रिझन आहे. मग अपेक्षा करायची की नाही करायची, हा मोठा प्रश्न आहे.
हा, बरोबर, <laughs> नक्कीच, हो.
अपेक्षा करायची की नाही करायची? मग आता काही जण म्हणतात अपेक्षा करायची नाही, काही जण म्हणतात अपेक्षा करायची. तर आमचं असं म्हणणं आहे, अपेक्षा करायला हरकत नाही, पण तो पूर्ण होण्याचा अट्टहास धरू नका.
हम्म बरोबर.
जर तुम्ही अट्टहास धरत असाल आणि झालंच पाहिजे आणि होलंच म्हणजे ते म्हणजे माझ्याकडून ते पूर्ण झालंच पाहिजे, केलंच पाहिजे, हा जर तुमचा जर काही जर कंडिशन असेल तर तुम्ही अपेक्षा करायची नाही.
नाही.
अपेक्षा करायची की नाही करायची? करायची. तुम्ही तर अट्टहास धरणार नसाल तर, धरणार असाल तर अपेक्षा अजिबात करू
हम्म अपेक्षा करायची नाही. म्हणजे एक आपण ज्याला बेंचमार्क म्हणतोय अट्टाहासाचा, तो तिथं थांबवला पाहिजे की जेणेकरून झालं तर झालं, प्रयत्न तर शंभर टक्के करायचे आणि नाही झालं तर ते अपेक्षेला खरं उतरायचं नाही.
थांबवलं
म्हणजे हा विषय म्हणजे एकूण सरांनी खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं की अपेक्षा हे जर दुःखाचं कारण होणार असेल तर ती अपेक्षा ठेवायची नाही. आणि अपेक्षा जर तुमच्या आतले चॅलेंजेस किंवा तुमच्या आतला स्ट्रॉंगनेस दाखवण्यासाठी तुम्ही प्रूव्ह करणार असाल तर तो करायला हरकत नाही, परंतु त्यामुळं दुःख होतं उपयोगाचं नाही.
पाहिजे.
अशा दोन्ही गोष्टी. सर आता हे खूप चांगलं सांगितलं की सध्या युथमध्ये असणारी स्पर्धा आणि सध्याचं जे काही स्पर्धात्मक जग आहे त्यामुळे स्वतः इतरांकडून, समाजाकडून, त्याचबरोबर जगांकडून असे तीन टप्प्यावरच्या अपेक्षा आपण धरत राहतो. तर ह्या अपेक्षांचं ओझं आपण कमी करायला पाहिजे, तेव्हा आपण चांगल्या पद्धतीनं जगू शकू. प्रत्येकाने आपल्या मनावर आता स्ट्रेसफुल लाईफमध्ये कशा पद्धतीचा परिणाम करून घेतला पाहिजे स्वतःहून, जेणेकरून अशा डिप्रेशनच्या परिस्थितीतून त्याला तिकडे वळत म्हणजे तो रस्ता दिसला नाही पाहिजे किंवा असेल त्या रस्त्यावर थोडाफार तर तो बाहेर आला पाहिजे.
येस,
या संदर्भात काय सांगाल की आता सध्या मी म्हणत नाही की फक्त विद्यार्थीच जे काम करतायत, जे कॉर्पोरेट कंपनीजमध्ये राबतायत, जे स्वतःचा व्यवसाय करतायत, अशा सगळ्यांना एक स्पर्धात्मक युगामध्ये डिप्रेशन आहेच, ताणतणाव आहेच, तर तो व्यवस्थापन करण्यासाठी दैनंदिनी कशी असली पाहिजे प्रत्येकाची त्याविषयी?
युजली काय मी मगाशी म्हटलं की हा ट्रायंगल जो आहे, हा मनाचा त्रिकोण, हा आपला डिस्टर्ब झाला की आपण डिस्टर्ब होतो.
हम्म.
हा ट्रायंगल स्टेबल ठेवणे हे कुणाच्या हातात आहे, तर हे माझ्या हातात आहे. मी ते केलं पाहिजे. आनंदी वाटणे, आनंदी होणे आणि आनंदी राहणे याच्यामध्ये फरक आहे.
हम्म.
वाटणे आणि होणे याला अटी आहेत, कंडिशन आहेत, जर तर.
हम्म. बरोबर
आणि आनंदी राहायला कंडिशन नाही आहे.
बरोबर.
आनंदी राहायचं म्हणजे काय, जी काही सिच्युएशन आहे, जी काही परिस्थिती आहे, मला जेवढं माझं उत्पन्न आहे, जे काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये मी आनंदी राहणार.
हम्म.
आता हा झाला मी ताणतणाव मुक्त राहण्याचा राहण्याची पद्धत म्हणतो.
पद्धत, हा.
मग आता प्रश्न आहे की मग कसं करायचं, बरोबर आहे.
हम्म.
तर मी माझ्याशी म्हटलं की विचार, भावना, कृती.
<laughs>
तर माझे विचार जर व्यवस्थित असेल तर माझ्या भावना चांगल्या असतात आणि माझ्या भावना चांगल्या असतील तर माझं कृती चांगला असतं.
कृती,
तर फिरून विचार केला, अगदी सारखा विचार केला तर विचारावर आपण काम केलं पाहिजे.
हा,
माझे विचार व्यवस्थित असतील तर माझं कृती व्यवस्थित असते, म्हणजे मी मेंटली स्टेबल असू शकतो. त्या तिन्ही गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत.
बरोबर.
पण सॉफ्टवेअर छान चांगला असेल तर हा चांगला असतो.
सगळा प्रोग्राम रन होणार आहे.
मग सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे काय की माझे पॉझिटिव्ह थॉट्स असतील तर पॉझिटिव्ह इमोशन, पॉझिटिव्ह बिहेवियर आणि पॉझिटिव्ह रिझल्ट असतो.
हम्म.
निगेटिव्ह थॉट्स असतील तर निगेटिव्ह इमोशन्स असतात, निगेटिव्ह बिहेवियर निगेटिव्ह असतात.
निगेटिव्ह ॲक्शन्स
मग माझे नेहमी निगेटिव्ह पॉझिटिव्ह प्रोडक्टिव्हिटी असण्यासाठी माझे पॉझिटिव्ह थॉट्स. पॉझिटिव्ह थॉट्स म्हणजे काय की सकारात्मक विचार म्हणजे रॅशनल थिंकिंग असलं पाहिजे. विचारांना आपण योग्य दिशा दिली पाहिजे. विचार स्वतःच्या विचारामध्ये बदल करायला पाहिजे. कुणीही दुसरे लोक आपल्याला मदत करणार नाही, दुसरे कुणीही आपल्याशी कुणीही आपल्यासाठी कुणीही बदलणार नाही. आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला ऍडजस्ट व्हायचं आहे.
करायला पाहिजे.
दुसरं आहे की आम्ही नेहमी म्हणत असतो की खुशीचे हार्मोन्स म्हणजे हॅप्पी हार्मोन्स हा जो कन्सेप्ट आहे ह्याच्यामध्ये आम्ही डॉक्टर म्हणून आम्ही लक्षात ठेवा म्हणतो डोस, डी ओ एस ई लक्षात ठेवा.
हम्म. हम्म. हम्म.
डी म्हणजे डोपामिन, ओ म्हणजे ऑक्सिटोसिन, एस म्हणजे सिरोटोनिन आणि ई म्हणजे एन्डॉर्फिन.
हम्म. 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 हम्म.
हे चार खुशीचे हार्मोन्स आहेत आणि हे हार्मोन्स, हे केमिकल्स रोज शरीरामध्ये सिक्रेट झाले पाहिजे, असं काहीतरी आपण करायला पाहिजे.
हम्म.
मग हे कोण करणार? तर हे आम्ही नाही करणार, तर मीच करणार. आणि हे हार्मोन सिक्रेट माझ्या मनामध्ये, माझ्या मेंदूमध्ये झाले पाहिजे, तर याच्यासाठी मी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली पाहिजे.
स्वतः आपणच करा. हम्म. बरोबर.
आता कशा पद्धतीने हे होऊ शकतं तर डिटेल्समध्ये न सांगता मी असं म्हणेन काही मिक्स ऍक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये हे सगळ्यांचा हे हॅपी हार्मोन्स सिक्रेट होऊ शकतात. काहीतरी रोज एक्सरसाइज करा, रोज एक तास वेळ द्या, व्यायाम करा.
हा.
व्यायामाने टेन्शन दूर होतं.
हम्म.
स्ट्रेस हार्मोन्स जे आहेत कॉर्टिसॉल नावाचे ते हार्मोन्स कमी होतात. म्हणजे व्यायाम करायला पाहिजे, रोज एक्सरसाइज करा, रोज एक तास बाहेर निसर्गामध्ये फिरा, ऍक्टिव्हिटी करा, सायकलिंग, रनिंग, जॉगिंग, स्विमिंग, तुम्ही स्किपिंग, तुम्हाला जे काही करायचं ते करा, पण एक तास करा.
हा. हम्म.
रोज शरीराला अर्धा तास ऊन लागू दे, सनलाईटमध्ये तुम्ही एक अर्धा तास फिरा.
वा. हम्म.
म्हणजे काय होईल की हे जे हॅपी हार्मोन्स म्हणतात त्यातला डोपामिन, काहीतरी टास्क पूर्ण करा. टास्क कोणता? मी आज दोन किलोमीटर चालणार, पाच किलोमीटर चालणार, दहा किलोमीटर चालणार.
हम्म.
हे टास्क पूर्ण केला तरी डोपामिन नावाचं जे हे सिक्रेट होतं. काही ऍक्टिव्हिटी आहेत जसं की आपण म्हणू शकतो की काही दान धर्म करा,
हा.
गरीब लोकांना मदत करा, तर ऑक्सिटोसिन सिक्रेट होतं, प्रेमाचं हार्मोन सिक्रेट होतं.
बरोबर.
गेट टुगेदर ऍक्टिव्हिटी जॉईन व्हा, सोशल ऍक्टिव्हिटीमध्ये जॉईन होत राहा. काही इव्हेंट असतात, फॅमिली फंक्शन असतात, आवर्जून जावा, फॅमिली फंक्शन अरेंज करा, ते आपल्याला मदत करतं.
हम्म. हम्म.
आपण गळाभेट घेतल्यानंतर बरं वाटतं, कारण ऑक्सिटोसिन सिक्रेट होतं.
बरोबर.
कुत्र्याशी मांजराशी खेळा, एनिमल थेरपीचा यूज होतो, ऑक्सिटोसिन सिक्रेट होतं.
हम्म. वा.
म्युझिक आहे, लक्षात आलं? तर हे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी आहेत, ह्या भरपूर ऍक्टिव्हिटी आपण जर केलं तरी हे dopamine, oxytocin, serotonin, endorphin, chocolate खाल्ल्यावर बरं वाटतं, पिझ्झा खाल्ल्यावर बरं वाटतं, बरोबर आहे ना का? तर ह्या सर्व गोष्टी आहेत, ह्या सर्व गोष्टी रोज करा. आपल्या स्वतःच्या फॅमिली मेंबरला आम्ही शंभर रुपयाचा जरी एक गिफ्ट, पाचशे रुपयाची गिफ्ट दिली आणि मी बाहेर रस्त्यावर फिरणाऱ्या मुलाला दहा रुपयाचा मी फुगा दिला, आनंद कुठे जास्ती होतो?
बरोबर. बरोबर. फुगावाला.
तर त्या फुगावाल्याला आनंद होतो. का? तर तिथं ऑक्सिटोसिन सिक्रेट होतं म्हणून मला आनंद होतो.
करेक्ट.
तर मग हे हार्मोन सिक्रेट करणार कुणी दुसरी व्यक्ती येऊन तुमच्या मनामध्ये हार्मोन सिक्रेट करणार नाही. म्युझिक सांगितलं, हॉबीज, काही तुम्ही छंद जोपासा, लक्षात आलं, काही खेळ खेळत राहावा, वयाचं बंधन नाही, खेळत राहावा, ऍक्टिव्हिटीज कंटिन्यू राहावा.
हां, छंद जोपासला पाहिजे. हम्म. हम्म.
सेक्शुअल रिलेशन पार्टनरशी, सेक्स पण आपल्याला स्ट्रेस दूर करायला मदत करतो, तो त्याचा पण रोल आहे.
रिलीफ करतो. हम्म.
तुम्हाला स्ट्रेस वा स्ट्रेसफुल वाटलं तर तुम्ही भावनांचा निचरा करा, आम्ही याला कॅथार्सिस म्हणतो.
हम्म.
तुम्ही एक्सप्रेस करा, तुम्हाला जे वाटतं, तुम्ही मित्राकडं, मैत्रिणीकडे, टीचर्सकडं, डॉक्टरकडे, तुम्हाला जे वाटतं तुम्ही एक्सप्रेस करा, तुमचा टेन्शन दूर व्हायला मदत करतं.
हम्म. हम्म.
व्यसनापासून दूर राहा, मी तुम्हाला सांगितलं.
हम्म.
व्यसना व्यसन टेन्शन दूर करत नाही, वाढवतच. त्यामुळे व्यसन अजिबात करू नका.
हम्म.
टेन्शन का का पितोस, का खातोस, टेन्शन दूर करायला नाही, व्यसन हे दूर करणार नाही.
बरोबर.
दुसरं आहे योगा, प्राणायाम, मेडिटेशन. लक्षात आलं का? ह्यांनी आपल्याला जे स्ट्रेस हार्मोन्स आहेत ते कमी व्हायला मदत होते आणि हे हॅपी हार्मोन्स पण सिक्रेट व्हायला मदत होत असतात.
सिक्रेट करायला मदत करतो.
हे सगळे आहेत. मी मगाशी म्हटलं की दुसरं तुलना करू नका, अपेक्षा करू नका. टेन्शन दूर होण्यासाठी ज्यावेळी एखादी गोष्ट घडते त्यावेळी आपल्या केमिकलची लेवल, कॉर्टिसॉल नावाचं जे स्ट्रेस हार्मोन आहे ते वाढतं आणि ते हार्मोन नॉर्मल होण्याचं काम आप करण्याचं काम आपल्या हातात आहे. हे कसं? तर त्या दिवशी मला शांत रात्री झोप झोप लागली पाहिजे, म्हणून सहा ते आठ तास झोप आपली ही व्यवस्थित असेल तर हे जे स्ट्रेस हार्मोन्स आहेत ते नॉर्मल येऊ शकतात.
हां. हम्म.
आणि फिजिकल, मेंटल आणि health, physical health, mental health आणि सोशल हेल्थ, सोशल वेलबिंग म्हणजे हेल्थची डेफिनेशन आहे डब्ल्यू एच ओनं दिली.
हम्म.
त्यामुळे आपण मानसिक स्वास्थ्य पण आहे पण शारीरिक स्वास्थ्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. त्यामुळे आपण जे वेट रिलेटेड जे काही आपलं वेट असेल तर वेट रिडक्शन केलं पाहिजे किंवा हेल्दी डाएट आपण ऑप्शन जो सर्वांना माहितीच आहे काय काय खायला खाल्लं पाहिजे, काय काय अवॉइड केलं पाहिजे, तर ते रूल्स आपण फॉलो करणं जरुरी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या सगळ्या मेथड्स जर आपण जर वापर केला तर नक्कीच आपल्याला जे स्ट्रेस फ्री लाईफ जे आहे ते आपण नक्कीच जगू शकतो असं मला वाटतं.
नक्कीच सर, आपण सांगितल्याप्रमाणे विचार, भावना, कृती ह्या तिन्हींचा समन्वय साधण्यासाठी आपल्याला स्ट्रेसपासून लांब राहायला पाहिजे. स्ट्रेसपासून लांब राहण्यासाठी अगदी सोप्या सोप्या गोष्टी सरांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. म्हणजे एकूणच अलीकडचा जो काही कालावधी होता त्यामध्ये माझ्या मनात जे प्रश्न होते ते प्रश्न घेऊन मी आज डॉक्टर चंद्रशेखर हलिंगळे यांच्याकडे आलो होतो आणि नेमकं सरांच्या माध्यमातून मला हेच जाणून घ्यायचं होतं की सध्या असणाऱ्या युथवर स्ट्रेस नेमकं कोणता आहे, तो स्ट्रेस त्यांना का मॅनेज होत नाही आणि नेमकं ते आत्महत्याकडे का प्रवृत्त होतात. कारण आज आमच्या भागामध्ये सर बघायला गेलं तर गेल्या चार पाच महिन्यांपासून सलग अगदी चांगले चांगले म्हणजे युवा कार्यकर्ते त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्याचं दुःख फक्त त्या कुटुंबावरतीच नाही, संपूर्ण गावावरती सुद्धा आम्हाला जाणवताना दिसतंय. आणि मला वाटतं की आत्ता ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सरांच्या मार्गदर्शनातून आपल्याला मिळालेली आहेत की नेमकं अपेक्षांचं ओझं आपण मनावर ठेवतो, त्याचा स्ट्रेस वाढतो आणि त्यामधून मग तो आपला जो त्रिशंकू आहे विचारकृती आणि भावनांचा, तो कुठेतरी कोलमडतो आणि मग ह्या सगळ्या गोष्टींमधून आपण भरडलं जातोय. आणि आत्महत्या हे त्याच्यावरचा एक शेवटचा उपाय नाहीये आणि तुम्ही गेल्यानंतर मला वाटतं जग थांबतंय असं अजिबातच नाहीये.
Yes yes yes
<laughs> तर त्यामुळे सर जसं म्हणाले ते स्वतःला तुम्ही चेतना जागृत केली पाहिजे, स्वतःला चैतन्यवान बनवलं पाहिजे आणि त्यासाठीचे हे सगळे उपाय, छंद असतील, हे सगळ्या गोष्टी सरांनी सांगितलेल्या आहेत. nirmal hospital आणि व्यसनमुक्ती केंद्र याचे संचालक डॉक्टर चंद्रशेखर हलिंगळे यांनी आज मानसोपचाराच्या दृष्टिकोनातून आत्महत्या आणि त्याची कारणं, त्याचबरोबर त्याचे उपाय सुद्धा आपल्याला सांगितलेले आहेत. सरांशी यानंतर सुद्धा आपण विविध विषयावर गप्पा मारणारच आहोत, परंतु सरांनी आता आपल्या या छोट्याशा रिक्वेस्टला मान देऊन आपल्याशी बोलण्याचं या ठिकाणी कबूल केलं आणि मोकळेपणाने त्यांनी या आत्महत्या या विषयावरचे विचार व्यक्त केले, त्याबद्दल सर आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद.